तर या राईडचे आपल्याला एकावन्न रुपये भेटलेले आहेत. फक्त एक किलोमीटरची राईड होती. तर आपल्याला लॉग इन करायला नऊ वाजलेले आहेत मित्रांनो, खूप वेळ झाला, एक तास जवळजवळ दीड तास आपण लेट आहे. तर ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही, आपण कव्हर करूया दिवसभरात. आणि आज आपले टार्गेट आहे दोन हजार रुपये. तर बघूया आज कंप्लीट होतंय का नाही, कारण दोन हजार रुपये कमवणे साधी सुधी गोष्ट नाही. याच्यासाठी आपल्याला जीवापाड मेहनत करावी लागेल. आपली तयारी आहे, पण दोन हजाराचं टार्गेट आहे आपलं. चला तर मग आता पुढची ट्रिप कुठली येते ते बघूया आपण. तर मित्रांनो, आपली रात्री फक्त चार तास झोप झालेली आहे आणि सकाळी आपल्याला पाच वाजता म्हणजे साडेचार वाजता उठून मी माझ्या बहिणीला Pune स्टेशनला सोडायला गेलो होतो आणि तिथून साडेसहा वाजता आलो. म्हणजे जागाच आहे मी, रात्री एक वाजले झोपायला, साडेबारा एक वाजला जवळजवळ, झोपच नाही. तरी पण बिझनेससाठी आलोय, कारण आपण आजपासून नवीन टार्गेट ठेवलं होतं आणि टार्गेट अचीव करायचं आहे आपल्याला. तर बघूया होतंय की नाही.
नहीं.
मित्रांनो, जिंजर पिंपरी इथून आपल्याला ट्रिप आलेली आहे एक. तर कस्टमर हे समोर आलेलं आहे. चला तर मग, तर एकोणनव्वद रुपये भेटलेले आहेत आपल्याला. हे ॲडव्हान्समध्ये एक ट्रिप येते. आपल्याला आता सी एन जी भरायला जायचं आहे. हे बजाजला सोडले बघा, हे बजाज यमुनानगर गेट आहे. तर आता इथून आपण सी एन जी भरून येऊया पहिलं, तर बाकी काही नाही. तर आपण आलेलो आहोत आता यमुनानगर सी एन जी पंपावर, लाईनमध्ये आहोत. तर एक दहा मिनटं लागतील फक्त सी एन जी भरायला, बाकी काय जास्त वेळ काय लागणार नाही. सी एन जी भरू आणि परत आपल्या कामाला लागूयात. तर फायनली तीनशे सात रुपयाचा सी एन जी भरून झालेला आहे आणि आता आपण शाहूनगर साईडला चाललेलो आहे, कारण मला माहिती आहे तिथून ट्रिप पडणार आहे. तर तुम्हाला माहीत पाहिजे मित्रांनो, कसं आहे की एक्सपिरियन्स झाला पाहिजे की कुठून ट्रिप पडते कुठून नाही ते. जर तुम्ही रिक्षाच्या लाईनमध्ये आहात ना, तुम्हाला कळलंच पाहिजे की कुठून ट्रिप येते आणि कुठून नाही, कुठून पडणार कुठून नाही.
अबे साले, जो माफ करना, मैं जो
तर एक कस्टमर गेलेलं आहे, आपण ड्रॉप केलेलं आहे यांना कायनेटिक कंपनी, आणि सहासष्ट रुपये झालेले आहेत मेट्रो स्टेशनपासनं. तर रिटर्न ट्रिप पडली ना मित्रांनो, बरं वाटतं जरा, नाहीतर जायचं आणि परत एम टी यायचं असं नाही आवडत आपल्याला. तर भावांनो, आतापर्यंत दहा ट्रिप मारलेले आहेत आणि दहा ट्रिपमधून पाचशे सहासष्ट रुपये आपला अर्निंग झालेलं आहे. एक प्रायव्हेट बुकिंग मारलेली आहे साठ रुपयाची. तर अशा रीतीने सहाशे रुपयापर्यंत अर्निंग चांगलं झालेलं आहे. मला एवढं ॲक्सेप्ट नव्हतं, म्हणजे मला वाटलं नाही मी एवढं करू शकतो, कारण माझी झोप झाली नव्हती. सा चार साडेचार तास झोपलेलो होतो फक्त मी. आणि तरीही मी सकाळी येताना एक कप एकदम हार्ड कॉफी पिलो होतो आणि अकरा वाजता परत एक चहा मारला. तर त्याच्यामुळं मला काही झोप आली नाही, त्याच्यामुळं मी एवढं सहाशे रुपये तरी कमी कमवले थोडक्यात. तर आता घरी जातो, मला जरा काम आहे, ते काम करायचं इमर्जन्सीमध्ये. तर भेटूया आपण आता तीनच्या नंतरच. चला तर मग भेटूया.
तर ऑनलाईन ट्रिप झालेली आहे आणि अशा दोन तीन ट्रिप होतच असतात रोज. तर आता टोटल अर्निंग बारा ट्रिप झालेले आहेत आणि सातशे तीस झाले आहेत आणि या ट्रिपचे भेटलेत एकशे त्रेचाळीस, ऑलमोस्ट एकशे चव्वेचाळीस. तर एकशे एक्कावन्न दाखवले होते, पाच पर्सेंट टॅक्स कट केला असेल. सगळ्यात महत्त्वाचा इथून ट्रिप पडणं आहे आपल्याकडे. तर मित्रांनो, पिंपळे सौदागरला आल्यावर तुम्ही कुठं थांबलं पाहिजे, तर हे बघा, मी जे दाखवतोय ना, कमर्शियल अपार्टमेंट आहे, तिथं थांबायचं, कारण इथं ट्रिप पडतात इथून बऱ्यापैकी. तर भावांनो, आपण पिंपळे सौदागरमध्ये अडकल्यासारखं वाटतंय मला. तर दोन ट्रिप वाजले होते मला, एक हिंजवडी आणि एक पिंपरी कामगार नगरची. तर दोन्ही ॲक्सेप्ट काय झाले नाही आपल्याकडून. आता बघूया, वेळ खूप झाला मित्रांनो, आता लवकरात लवकर ट्रिप पडली पाहिजे ना आपल्याला, नाहीतर अवघड होईल आपलं काम.
Three eight three two.
तर मित्रांनो, एकशे अठ्ठावीस झालेले आहेत आणि ही ट्रिप आपल्याला पिंपळे सौदागरवरून पडली होती गोटूला. काय या मोबाईलचा प्रॉब्लेम आहे. तर गोटू लावलेला आहे बघा. आता इथं आपण कुठे आहोत हे बघा, हे रेस्टॉरंट आहे आणि नेहरू नगरमध्ये आपण. तर मित्रांनो, आपण कामगार नगरच्या इथं होतो, नेहरू नगरला. तर आपल्याला ट्रिप वाजली कुठली, ओलाची वाजली, चिंचवडचं नाट्यगृह मोरे नॉट काय ते मोरे रामकृष्ण मोरे नाट्यगृहाची ट्रिप वाजली. नव्वद पंच्याण्णव दाखवले, उचलली आपण. आणि त्याच बिल्डिंगमधून आपल्याला उबरची ट्रिप वाजली काळेवाडी. तर शहात्तर रुपयाची ट्रिप होती. आपण ओलाची कॅन्सल केली कारण आपल्याला इन्सेंटिव्हच्या ट्रिप मारायच्यात. आणि आताशी आपली ही कितवी ट्रिप आहे, खूप मागं आहोत आपण, त्याच्यामुळे मी ओलाची कॅन्सल केली आणि उबरची ॲक्सेप्ट केली. तर ही चौदावी ट्रिप आहे. तर अजून ॲटलिस्ट आपल्याला पंधरा अजून म्हणजे टोटल पंचवीस ट्रिपचं टार्गेट होतं आपलं, पण काय माहीत होतं का नाही, दोन हजाराचं टार्गेट होतं. तर बघूया काय होतं इथं. तर ही जी ट्रिप आणली होती आपण, ती आणली होती कुठून आणली होती बघा, नेहरू नगरवरून, ठीक आहे. आणि ती सोडली आहे. हे चर्च आहे इथं आणि स्कूल पण आहे बघा, अल्फोन्सा हायस्कूल काळेवाडी. तर इथं ड्रॉप केलंय कस्टमरला, कस्टमरला फार आतमध्ये घेऊन गेलो मी शाळेच्या. पा काय लोक ना, ब्लर का होतंय सत्याऐंशी रुपये कस्टमरकडून घेतलेत आणि गोटूवरच आली होती ट्रिप. जर तुम्हाला गोटूचा गोटू होम जो ऑप्शन आहे आपल्याला, त्याचा जर वापर करता आला ना मित्रांनो, धंदा खूप चांगला होईल तुमचा.
तर बघा मित्रांनो की मी जे व्हिडिओ बनवते ते फक्त माझ्यासाठी बनवतोय. आता माझे व्हिडिओ बघून कुणाची गाडी घ्यायची इच्छा झाली, परमिट काढायची इच्छा झाली, लायसन घ्यायची इच्छा झाली, चांगली गोष्ट आहे. पण मित्रांनो मी असं तुम्हाला सांगत नाही की हां सगळ्यांनी उठा गाड्या घ्या, सगळ्यांनी उठा, कारण कुणाला जमल कुणाला नाही, ज्याचा त्याचा प्रश्न आहे. ज्याला खरंच गरज आहे पैशाची कमवायची, जर कुटुंबाची जबाबदारी आहे, ज्याला खरंच मेहनत करायची तयारी आहे, बारा चौदा तास गाडी चालवायची तयारी आहे, त्यांनीच गाड्या घ्या. नाहीतर बरेच जण असे आहेत की त्यांना जमत नाही आणि मग ते शिव्या देतात. म्हणजे ज्याच्या गाड्या बघून, म्हणजे ज्याचे व्हिडिओ बघून गाड्या घेतल्या, अरे मी तुझे व्हिडिओ बघून गाड्या घेतल्या, मला धंदा होत नाही, असं होत नाही, तुम्ही गाड्या नका घेऊ, दुसऱ्यांना सांगणार. सरकारला काही प्रॉब्लेम नाही विकायला, परमिट काढायला, लायसन्स, सरकारला लायसन्सचे पैसे भेटतात, परमिटचे पैसे भेटतात, अजूनही बॅचचे पैसे भेटतात. अजून इवन जे गाड्या विकत घेताय तुम्ही त्याच्यातून जी एस टी मारण्याचं सरकार घेत आहे, वरचं सरकार घेत आहे, खालचं सरकार घेत आहे, तर सरकारला काही प्रॉब्लेम नाही आहे. तर जुन्या ड्रायव्हरांना पण काही प्रॉब्लेम नसायला पाहिजे. आणि जर प्रॉब्लेम असेल तरी सांगतो की मार्केटमध्ये रोज कितीतरी गाड्या येतात, तुम्ही आर टी ओला जाऊन बघा, सगळेच काय माझे व्हिडिओ बघत नाहीत. पहिलं गोष्ट क्लिअर करतो की सगळेच माझे व्हिडिओ माझे व्हिडिओ बघून गाड्या घेत नाहीत. तर आपण ही ट्रिप आणली होती निगडी प्रदीप स्वीटच्या इथून देवरोडला विकासनगरमध्ये सोडलेली आहे आणि एकशे तीन रुपये घेतलेत कस्टमरकडून. आणि ही ट्रिप आपली दुसऱ्या गोटूला ठेवली होती, म्हणजे पडली होती. तर आता गोटू कॅन्सल करूया आपण. आता एकोणीस ट्रिप तर झालेल्या आहेत. किती ट्रिपचे फेअर बघा आपल्याला किती भेटला. अरे ब्लर का होतोय. एकोणीस ट्रिप झाल्या आहेत, बाराशे चव्वेचाळीस रुपये झालेले आहेत एक ट्रिप फक्त. मित्रांनो बराच वेळ झाला आपल्याला विसावी ट्रिप काही पडलेली नाही आहे. एकच ट्रिप पडली होती हिंजवडीची, जी देहरोडवरून होती, विकासनगरवरून. एकशे छप्पन्न रुपये दाखवले होते दहा किलोमीटर. पण म्हणलं कशाला एवढं लांब जायचं आता अंधारात, तर छोटीशी ट्रिप पडती का बघूया म्हणलं, आणि तिथेच आपण फसलो. आणि आपल्याला आता बराच वेळ झाला एकही ट्रिप पडलेली नाही. तर बघूया आता कधी ट्रिप पडते आणि काय आपली विसावी कधी कंप्लीट होते. तर फायनली आपल्या वीस ट्रिप झालेल्या आहेत मित्रांनो, आणि वीस ट्रिपमधून छत्तीस पॉईंट घेतलेत, पंधराशे ब्याण्णव रुपये आपलं अर्निंग झालेलं आहे. तर किती तास आपण ऑनलाईन होतो दाखवतो तुम्हाला. नऊ तास सोळा मिनटं आपण आज ऑनलाईन होतो. तर विसावी ट्रिप आपल्याला बघा कधी पडलेली आहे.
म्हणजे नऊ वाजता एक ट्रिप पडली होती, त्यानंतर एक तासाने जवळजवळ आपल्याला विसावी ट्रिप पडली अठ्ठेचाळीस रुपयाची. तर त्या कस्टमरने आपल्याला एकशे वीस रुपये पेड केले, कारण ते कस्टमर होतं थायलंडचं. तर ठीक आहे, पंधराशे किती झाले हे, तर पंधराशे ब्याण्णव आहेत उबरचे, एकशे तीस प्रायव्हेट बुकिंगमध्ये, तीनशे वीसचा सी एन जी पकडूया आपण आणि दोनशे रुपये त्याच्यातून मायनस केले, जे सर्व्हिसिंग, इन्शुरन्स, परमिट, इतर खर्च, पासिंग गाडीचं त्याचा खर्च असतो तो. तो बाराशे दोन रुपये आजच्या दिवशी आपल्याला प्रॉफिट भेटलेला आहे. आणि आज सोमवार आहे, तर अकरा तारीख आहे, अकरा तारखेच्या दिवशी आपल्याला बाराशे रुपये प्रॉफिट राहिलेला आहे. तर मित्रांनो जय महाराष्ट्र, भेटूया आपण आता पुढच्या ब्लॉगमध्ये.